नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मारकड सर. आज आपण या ठिकाणी एकदम महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत की काय लक्षात घ्या मित्रांनो. आता खूप जणांचे फोन येऊ लागले होते, सर काय झाले आता पोलीस भरतीत मी कटलोय किंवा माझी पोलीस भरती पुढची कधी होणार आहे. तर त्यांच्यासाठी गुड न्यूज अशी आहे मित्रांनो, लक्षात घ्या की पोलीस भरतीच्या बरोबर अजून काय काय अभ्यास करता येतो, म्हणजे पोलीस भरतीला जे विषय आहेत तशाल तसे विषय आणखी कोणत्या परीक्षेला आहेत का, तर या संदर्भात थोडक्यात एक 4 ते 5 मिनिटात शेवटपर्यंत सुंदर माहिती बघा. तर मित्रांनो बघ काय पोलीस भरती झालेली आहे, आता पुढे काय करायचंय, तर पुढे काय करायचंय बघा. तर पुढे मी तुम्हाला सांगायलो की आता जी काही आगामी पोलीस भरती असणार आहे ती जवळपास 9000 प्लस पदे असणार आहेत, बरोबर. आणि पोलीस भरती 100% पडणार आहे, कारण कसं आता इलेक्शन आहे, तर इलेक्शनच्या अगोदर त्याला माहिती आहे की पोराला बरोबर आहे की नाही पोलीस भरती पाडावं लागणार आहे. पण याच्याबरोबर जे लोक पोलीस भरतीचा अभ्यास करतात तशाला तशाच अभ्यासक्रम कुठल्या परीक्षेला आहे, तर जे काही आता railway ची आगामी आहे NTPC ची परीक्षा, तिचे 18,500 पदं आहेत आणि त्याच्याबरोबर railway ची जी काही ग्रुप डी ची जाहिरात येणार आहे संपूर्ण भारतामध्ये 1 लाख प्लस म्हणजे 1 लाखापेक्षा जास्त पदं त्या ठिकाणी असणार आहेत. ओके, आता या सर्व जाहिराती आगामी येणार आहेत की जे मुलं पोलीस भरतीचा अभ्यास कंटिन्यू करतात त्या लोकांना इतक्या प्रकारच्या परीक्षा देता येतात. मग सर खरंच देता येतात का, त्यांचा अभ्यासक्रम काय काय आहे, तर 100% ह्या परीक्षा सर्वांना जे लोक 12वी पास झालेले आहेत ज्या पद्धतीने पोलीस भरती देतात त्याच पद्धतीने NTPC आणि ग्रुप डी ह्या पोस्ट, फक्त NTPC मधल्या काही पोस्टसाठी ग्रॅज्युएशन त्या ठिकाणी लागतं. आता लक्षात घ्या मित्रांनो, त्यांचा अभ्यासक्रम मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय की पोलीस भरतीमध्ये आणि कशामध्ये काय काय सेम आहे. तर बघा आता काय झालेलं आहे, बघा आता जी ग्रुप डी ची सॉरी जी काही NTPC ची railway ची परीक्षा होते तिला 2 परीक्षा होतात, बरोबर का, म्हणजे एक पूर्व परीक्षा आणि एक मुख्य परीक्षा आपल्या भाषेमध्ये. आता बघा मी तुम्हाला विषय दिलेत, एक विषय आहे बघा आपला अंकगणित, दुसरा आहे बुद्धिमत्ता, तिसरा आहे current affair, general awareness, general studies आणि त्यानंतर विज्ञान, सामान्य विज्ञान आणि त्यानंतर मराठी. ओके, बर बघा आता लक्षात घ्या, हा जो काही गणित विषय आहे तर गणित विषय ही जी काही NTPC ची एक्झाम आहे पूर्व आणि मुख्य, पहिलीला 30 प्रश्न आहेत तर दुसरीला 35 प्रश्न आहेत. आणि हेच प्रश्न गणिताचे railway च्या ग्रुप डी ला सुद्धा किती आहेत रे, 25. मग या railway च्या बरोबर जसा railway चा पॅटर्न आहे, जसे प्रश्न railway ला पडतात, ही जी काही आपली महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेली आगामी पोलीस भरती आहे तिला सुद्धा गणिताचे 25 प्रश्न आहेत. म्हणजे बघा आता विषय एक, अभ्यास एक, पण तुम्ही शिकलेला पॅटर्न तुम्हाला इतक्या परीक्षेला कामी येणार आहे. NTPC असेल, ग्रुप डी असेल किंवा पोलीस भरती, बरोबर. अजून तुम्ही बऱ्याच काही परीक्षा देऊ शकतात, पण पोलीस भरतीच्या मुलांना काही काही विषयाचं जे काही आहेत, पोलीस भरतीच्या मुलांचं ऑलरेडी त्यांचं गणित झालेलं आहे, बुद्धिमत्ता झालेलं आहे, GS झालेला आहे, बरोबर का. त्यामुळे मी तुम्हाला सांगायलो की बाबा पोलीस भरतीचा आणि railway च्या NTPC आणि ग्रुप डीचा सोबत अभ्यास करता येतो का, एकदम पॅरलल मध्ये अभ्यास करता येतो का, तर करता येतो अशा पद्धतीनं. बघा गणित किती मार्काला आहेत, हे बघा गणित इथं 30 प्रश्न आहेत, याला 35 आहेत, ग्रुप डी ला 25 आहेत, पोलीस भरतीला 25 आहेत. मग तसंच बुद्धिमत्ता, आता आपल्या पोलीस भरतीला बुद्धिमत्ता सुद्धा 25 प्रश्न येतात, ऑलरेडी आपण बुद्धिमत्तेचा अभ्यास करतोय, ऑलरेडी गणितचा अभ्यास करतोय, मग या अभ्यासाबरोबरच आपण हे बघा, हे दिसते का तुम्हाला बुद्धिमत्ता, इथं 30 प्रश्न आहेत, 35 प्रश्न आहेत, 30 प्रश्न आहेत आणि आपला पोलीस भरतीला 25 प्रश्न आहेत. म्हणजे पोलीस भरतीला ऑलरेडी आपण दोन विषयाचा अभ्यास केलेला आहे किंवा करत असू, गणित आणि बुद्धिमत्तेचा, तर हे दोन विषय जशाला तसे जशाला तसे कुठल्या परीक्षेला आहेत, railway च्या परीक्षेला आहेत, NTPC ला आणि ग्रुप डी ला. म्हणजे दोन विषयाचा विषय मिटला. पुढे बघा आता पुढे काय आहे. पुढे आता जी काही NTPC ची एक्झाम आहे, GSGK म्हणजे आपण ज्याला काय म्हणतो जनरल अवेअरनेस, सामान्य ज्ञान, बरोबर का, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र वगैरे सगळे हे जे काही विषय आहेत आणि करंट अफेअर जे काय आहे हे विषय सुद्धा आपण ऑलरेडी पोलीस भरतीला करतो. पोलीस भरतीला त्याचे 25 प्रश्न येतात. मग याच पोलीस भरतीच्याच केलेल्या अभ्यासावर तुम्हाला हे सुद्धा तुम्हाला मार्क घेता येतात. म्हणजे CPT 1 चे 40, CBT 2 चे 50 आणि ग्रुप डी चे 20. फक्त याच्यामध्ये तुम्हाला एक 7 ते 8 प्रश्न जो काही प्राचीन इतिहास आहे, बरोबर का, आणि भारताचा जास्त भूगोल, म्हणजे जास्त एक 7-8 प्रश्न तुम्हाला फक्त GS मध्ये थोडेसे तुम्हाला या पद्धतीने वाचावं लागणार आहेत, बरोबर का. प्राचीन इतिहास असेल किंवा भारताचा जगाचा भूगोल असेल अशा पद्धतीने, बरोबर का, आणि आंतरराष्ट्रीय भूगोल 5-6 मार्काचा फरक पडतो. त्यानंतर फक्त लक्षात घ्या, जो काही सामान्य विज्ञान आहे जो ऑलरेडी आपण अभ्यास करतोय पोलीस भरतीसाठी आणि बाकीच्या सगळ्या परीक्षांसाठी, बरोबर का, सामान्य विज्ञानचा ऑलरेडी आपण अभ्यास करतोय सगळ्या विषयासाठी. फक्त लक्षात घ्या, जी काही ग्रुप डी ची एक्झाम असणार आहे railway ची, तिला फक्त एवढा एक विषय तुम्हाला थोडा जास्त प्रमाणामध्ये विचारला जातो. ऑलरेडी आपल्याला पोलीस भरतीला 2-4 प्रश्न सायन्सचे येतात, पण याच्याच बरोबर तुम्हाला काय आहे की फक्त ग्रुप डी ला इथं एवढा एक विषय वाढलेला आहे, म्हणजे तोच विषय आहे, फक्त त्याच्यावर तुम्हाला 25 प्रश्न विचारणार आहेत. हा मुद्दा समजून घ्या, कारण ऑलरेडी आपण सायन्सचा अभ्यास करतोय, मग सायन्सचा अभ्यास या 25 प्रश्नामध्ये आपण करतोय, इतिहास, भूगोल, राजघटना, अर्थशास्त्र, विज्ञान सगळं करतोय. फक्त इथं प्रश्न विचारताना ग्रुप डी च्या परीक्षेला तुम्हाला काय विचारणार आहेत, हे एक्स्ट्रा प्रश्न विचारणार आहेत. म्हणजे तुम्हाला याच्यासाठी जे काही तुम्ही पोलीस भरती करतात, पोलीस भरती करण्यासाठी पोलीस भरतीच्याच अभ्यासावर या परीक्षा देता येतात. तुम्हाला पोलीस भरतीचा अभ्यास सोडून एक्स्ट्रा अभ्यास करायचं काम नाही. पोलीस भरतीचा अभ्यास सोडून आपणाला एक्स्ट्रा अभ्यास करायचं काम नाही. पोलीस भरतीच्या अभ्यासावर railway ची, NTPC ची आणि ग्रुप डी ची ह्या दोन्ही सुद्धा एक्झाम आपण याच अभ्यासाच्या याच्यावर देऊ शकतो. फक्त हे करताना लक्षात घ्यायचे, जसे आपण पोलीस भरतीचा अभ्यास करताना पोलीस भरतीचे PYQ सोडतोय, फक्त आपण एक करा, मागच्या दोन भरत्यातले railway चे ग्रुप डी चे आणि NTPC चे PYQ थोडंसं तुम्ही सोडवा, पोलीस भरतीचाही अभ्यास होऊन जाईल आणि तो होऊन जाईल. आणि बघा आता फक्त एक विषय आपल्या मराठीचा, तर मराठी तुम्हाला इथे कुठंच नाही, इंग्लिश तर नाहीच नाही, मराठी नाही, म्हणजे ऑलरेडी तुम्ही अभ्यास करताय.
तुम्ही अभ्यास करताय, पण पोलीस भरतीच्या अभ्यासावर अजून आपल्याला ऑप्शन काय काय आहेत, अजून काय काय पेपर देऊ शकतो, तर मी तुम्हाला या पद्धतीने बघा ते स्ट्रक्चर तयार केलंय. ही फाईल आपल्या टेलिग्रामला टाकून देईल तुम्हाला, बघा तुम्हाला कळून जाईल कुठल्या कुठल्या मार्काला कुठला कुठला विषय आहे. म्हणजे पोलीस भरतीचा जो आपण अभ्यास करतोय, पोलीस भरतीचे जे काही आपण वाचतोय पुस्तकं वगैरे सगळं, फक्त एक चार पाच चार पाच प्रश्नाचा काहीतरी फरक पडेल मला एवढं वाटतं. बाकी जशाला तसं सेम टू सेम असणार आहे. फक्त थोडीशी लेवल जी आहे, आता आपली पोलीस भरतीची पण लेवल वाढलेली आहे, तर थोडेसे लेवलचे प्रश्न जर बघितले तुम्ही तर तुम्ही त्याचे PYQ जर सोडवलात तर तुम्हाला त्याचा अंदाज येऊन जाईल. फक्त मी काय सांगतोय आता बघा, हे सिलेबस तर सेम आहे बरोबर, फक्त लेवल थोडीशी एक्स्ट्रा थोडीशी वाढू शकते. आपली तर वाढलीच्या वर्षी पोलीस भरतीची काही काही ठिकाणी, पण इथं सुद्धा वाढणार आहे, बाकी काय अडचण नाही. त्यामुळं पोलीस भरतीच्या अभ्यासाबरोबरच आपण railway ची सुद्धा तयारी करू शकतो. ओके, आणि बघा काय आहे पोलीस भरती, उलटा तुमचा railway ला एक विषय कमी झाला, मराठी railway एक विषय उलटा कमी झाला, इंग्लिश तर नाहीच. त्यामुळं अशा पद्धतीनं आपण या 2-3 एक्झामच्या पॅरललमध्ये अभ्यास करू शकतो, सोबत अभ्यास करू शकतो. आता आगामी येणारी 9,000ची पोलीस भरती असेल, NTPC असेल आणि 1 लाखाची ग्रुप डी असेल, या परीक्षांसाठी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. मी याच्यावर लवकरच आणखी एक व्हिडिओ बनवणार आहे की याचं टाइम मॅनेजमेंट कसं करायचंय आणि याचा अजून विस्तृतमध्ये काय काय अभ्यासक्रम असणार आहे याच्यावरती. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांनी व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा. Thank you.